नमस्कार, मी प्रीती, H K recipe मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण लिंबू सरबत वर्षभरासाठी कसा स्टोअर करायचा याचा व्हिडिओ आज आपण पाहणार आहोत. त्यासाठी हे बघा, इथे मी काही लिंब घेतलेली आहेत, ही मी स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता पहिलं आपल्याला काय करायचं आहे, ही लिंब आहेत ना ती आपल्याला पहिली कट करून घ्यायची आहे. आता आपण पहिली ही कट करून घेणार आहोत. आणि लिंब आहेत ना ही घेताना ना जराशी अशी रसरशीतच घ्यायची, जेणेकरून त्याच्यामध्ये असं भरपूर असं रस असला पाहिजे. हे बघा, ही छान अशी लिंब आहे तिथे. हे बघा, सर्व लिंब अशा प्रकारे आता आपल्याला कट करून घ्यायची आहेत. आणि तुम्ही या पद्धतीने जर केलात ना लिंबू सरबत तर अगदी वर्षभर हे लिंबू सरबत ना टिकून राहतं. आणि कधी ना पाहुणी वगैरे आली ना आपल्याकडे तरी ना पटकन आपण लिंबू सरबत त्यांना करून देऊ शकतो. एकदम फटकन रेसिपी होऊन जाते ही. आता सर्व लिंब मी कट करून घेते. हे बघा, इथे सर्व लिंब आपले कट करून झालेले आहेत. आता आपल्याला याचा रस काढून घ्यायचा आहे. तर आता आपण रस काढून घेणार आहोत. हे बघा, ही लिंब आहेत ना एकदम रसरशीत आहेत, त्याच्यामुळे याचा ना रससुद्धा भरपूर असा निघतोय. आता अशा प्रकारे सर्व लिंबांचा रस मी काढून घेते. हे बघा, इथे आपला एक वाटी लिंबाचा रस निघालेला आहे आणि याच वाटीच्या मेजरने मी इथे दोन वाटी साखर घेतलेली आहे. आता आपण पुढची स्टेप करूया. हे बघा, इथे आपण एक भांडं घेतलंय, त्यात आपल्याला ही साखर घालून घ्यायची आहे आणि थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, म्हणजे साखर थोडीशी बुडेल इतपत. आणि आता आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पाक वगैरे नाही करायचं आहे, फक्त साखर विरघळेपर्यंत आपल्याला असं ढवळत राहायचं आहे.
हे बघा, इथे आता आपली साखर व्यवस्थित अशी विरघळलेली आहे. आता जरा मोठ्या गॅसवर आपल्याला एक छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. बघा, आता गॅस थोडा कमी करते मी. इथे आपलं आता हे सिरप रेडी झालेलं आहे. आपल्याला पाक वगैरे नाही करायचं, फक्त ना थोडंसं हाताला असं ना चिपचिपीत लागलं पाहिजे थोडंसं. बघा, अशा प्रकारे थोडं चिपचिपीत झालं पाहिजे. हे बघा, इथे आता आपला जो साखरेचा पाक आहे तो आता आपला इथे रेडी झालेला आहे. आता याच्यामध्ये मी थोडीशी वेलची पूड टाकते. या वेलची पूडमुळे ना या लिंबू सरबतला एक मस्त अशी टेस्ट येते, नक्की घाला. आता हे सिरप आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. हे बघा, इथे पूर्णपणे आपण हे साखरेचं जे सिरप आहे ते थंड करून घेतलेलं आहे आणि आपल्याला पूर्णपणे थंडच करून घ्यायचं आहे. आता जो हा लिंबू सरबत आप सरबत म्हणजे रस काढलेला आहे तो आपल्या याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा, इथे जो आपला सिरप आहे ना लिंबू सरबत रेडी झालेला आहे. हा बघा, हा तुम्ही एखादा काचेच्या बरणीमध्ये किंवा कोणत्याही डब्यामध्ये असं पॅक करून ठेवलात ना फ्रीजमध्ये तर अगदी वर्षभर हे टिकून राहतं. फक्त डब्बा किंवा बरणी घेताना झाकण फक्त याला घट्ट असं घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता आपलं हे रेडी झालेलं आहे. इथे बघा, मी एक डब्बा घेतलेला आहे, काचेचा आहे, तुम्ही कोणताही घेऊ शकता. आता याच्यामध्ये मी ओतून घेते. आणि याला बघा असा घट्ट असा झाकण लावला आणि फ्रीजमध्ये ठेवला की आपलं अगदी वर्षभर हे आरामात टिकून राहतं. आता मी तुम्हाला सरबत कसं करायचं ना झटपट ते सुद्धा दाखवते. इथे आपण एक ग्लास घेतला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला हे लिंबू सरबत घालून घ्यायचं आहे, जे आपण सिरप बनवले ते. तुम्हाला जितकं पाहिजे तितकं तुम्ही घालू शकता. इथे मी दोन चमचे घातले. त्यानंतर थोडंसं आपल्या याच्यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर काही बर्फाचे खडे आणि थंड पाणी. आहे की ना झटपट अशी रेसिपी, पटकन असं लिंबू सरबत ना इथे तयार होत आहे बघा. आणि हा टेस्टीसुद्धा लागतो एकदम. हे बघा, इथे आपला आता लिंबू सरबत पाहू शकता तुम्ही, मस्त असा रेडी झालेला आहे झटपट असा. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.